आपण पाहिलं तर 60 आणि या स्पर्धेला तब्बल 59 धावेची पार्टनरशिप करणारे रिदिका चषक रिदिका 11 या टीमचे दोन्ही मेन बॅट्समन सध्या मैदानामध्ये उतरलेत. रिदिका 11 या संघातील एकही खेळाडू एंट्री फीसाठी एकही रुपया काढत नाही, हा इतिहास आहे या टीमचा. संपूर्ण या स्पर्धेचं आपण पाहिलं किट असतील, संपूर्ण ड्रेस कोड असेल, सर्व गोष्टी संजयजी आंबुरकर साहेब बापू यांच्या माध्यमातून स्पॉन्सर केल्या जातात. एंट्री फी असेल, एकही खेळाडू एकही रुपया काढत नाही एकही सीझनमध्ये. ही खासियत आहे या टीमची आणि खासियत आहे बापूंची, कारण की त्या नावाने ही टीम खेळते म्हणून संपूर्ण स्पॉन्सरशिप, संपूर्ण किट ही बापूंची स्पॉन्सरशिप असते या टीमला. जाऊया मॅचच्या दिशेने. पार्टनरशिप गेल्या मॅच मध्ये केली होती, या मॅच मध्ये देखील तशी सुरुवात. पाटण टेनिस क्रिकेटचा मॅक्सवेल सध्या पहिला चेंडूवरती स्वागत करतोय. आइए जनाब, आपका भी स्वागत करेंगे, स्वैग से करेंगे welcome. आणि तसंच स्वागत केलंय. अगदी स्कोररच्या भूमिकेमध्ये पाहतोय मुकेश, 2 दिवस आपल्यासोबत जोडणारे स्कोरिंगच्या भूमिकेमध्ये, ऑफिशियली स्कोरर या स्पर्धेचा. सुरेख फटका फसला गेलाय, संधी क्रिएट केली आहे. ओहो ओहो, हा चेंडू अखेरीस हवेमध्ये अक्षरशः आपण पाहिलं तर गरगर फिरवता मात्र डिक्लेअर आहे. एक धाव असेल, कदाचित तारेला स्पर्श झाला असेल, तारेवरची कसरत होती. नॅचरल गेम आहे संदीपचा आणि एक नॅचरल स्वभाव, एक attacking cricket and sensible cricket या दोन्ही सेशनमध्ये तो चांगला खेळतो. सुरुवात इम्पॉर्टंट होती, ती सुरुवात करून दिली. मात्र गोलंदाजीसाठी आपण पाहतोय प्रमोद, वेगवान गोलंदाज. हा वेग आहे त्याचा, त्या वेगाला मात्र आता ताकद बनवले. बॅकफुटला जातोय, पंच करतोय चेंडू, पॉइंटला निघून जातोय, डीपला येतोय चौकार. ही सुरुवात करणं इम्पॉर्टंट आहे, ती सुरुवात केली मात्र प्रमोद अडथळे नक्की आणेल, कारण की आतापर्यंत त्याचा वेग त्याची ताकद बनले आणि त्याच वेगेला आतापर्यंत त्याने एक ताकद बनवत असताना आतापर्यंत आपल्या गोलंदाजीमध्ये एक वेगळं वलय आणलंय.
पहिल्या चेंडूवरती 6, तदनंतर एक धाव, तदनंतर चौकार. 6-1-4. ओहो, सोडून दिला चेंडू, सोडून दिला, त्यांच्या वरून जातोय. चांगली गोलंदाजी, ही खासियत आहे प्रमोदची. कमबॅक कसा करावा हे प्रमोदला माहिती आहे. TRIMURTI SPORTS DAKEWADI या टीमचा महत्वाचा अष्टपैलू खेळाडू सध्या मात्र समोरच्या टीमच्या अष्टपैलू खेळाडूच्या विरोधामध्ये गोलंदाजी करतोय. यावेळी सुरेख बॉटम हँडचा उपयोग चांगला आहे, निघून जातोय काव कॉर्नरच्या डोक्यावरून, 6 धावांसाठी येतोय. संदीपच्या बॅट मधून हँडसम फटका, हँडसम संदीप ऑन फायर. खासियत आहे या खेळाडूची, जितना रोकेगे उतना ठोकेगे, ही खासियत आहे या खेळाडूची. आणि तदनंतर पदल आलित्य त्याचं आपण पाहिलं, सोडून दिलाय. हो, अगदी यष्ट्यांना फुंकर मारत व्हाईट बॉल साठी निघून जातोय. एक्स्ट्रा धाव टीमच्या टोटल मध्ये ऍड होते. धावसंख्या आपण पाहिली तर 18. मुकेश आमच्या सोबत, मुकुंद जोडलाय आमच्या सोबत, टेक्निकल स्कोरर, 2 दिवस तो आपल्या सोबत जोडणार आहे. हो, फुल ऑन लेन चेंडू, थोडासा फटका फसला गेला होता. क्षेत्ररक्षक आहे आरामामध्ये चेंडूपर्यंत पोहोचतोय, तोपर्यंत अगदी जॉगिंग एक धाव कंप्लीट केले. या पहिल्या ओव्हरमध्ये बरंच काही बघायला भेटलं. यष्ट्यांच्या वरून जाणारा चेंडू पाहिला, स्क्वेअर कटचा चौकार पाहिला, बॉटम हँडचा उपयोग करून आलेला काव कॉर्नरचा षटकार पाहिला, शॉर्ट आर्म पूल पाहिला, और क्या क्या देखना पडेगा. आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या आपण पाहिली तर अगदी 19. पहिल्या ओव्हरचा हायलाइट तुम्हाला दाखवला जातोय आविष्कार OM SAI MTCच्या माध्यमातून. पहा, ही हायलाइट आहे पहिल्या ओव्हरची, कशा पद्धतीने ही संधी क्रिएट झाली होती दुसऱ्या चेंडूवरती, जिथे एक धाव आली. तदनंतर आपण पाहिलं तर संधी आणखीन भेटली त्याला, बॅकफुटला गेला नाही, स्क्वेअर कट चौकार आला पॉइंट रिजन मध्ये आणि तिथेही थांबला नाहीये. तदनंतर आपण पाहिलं तर गोलंदाजाचा कमबॅकाची ती वेळ होती, जो यष्ट्यांच्या वरून चेंडू गेला, तिथून पुढे चालू झाला संदीपचा खरा खेळ आणि पदल आदित्य फुटवर्क मध्ये आला आणि अगदी नेटवर्क मध्ये पोहोचवला चेंडूला काव कॉर्नरच्या वरून. मैदानामधून जाणाऱ्या अगदी तारा आहेत, ते नेटवर्क स्ट्रॉंग आहे, पण मैदानामध्ये जर नेटवर्क हवं असेल तर पदल आदित्य आणि फुटवर्क करावं लागेल. गोलंदाजीसाठी आपण पाहिलं तर अधिक आलाय, धावसंख्या अधिक असताना अधिकला आणलंय, थांबाव्या लागतील चेंडू. यावेळी मात्र अगदी आपण पाहिलं तर फाईनला निघून जातोय. वन बाउन्स, जिथे आपण पाहिलं तर अगदी डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी फक्त एक धाव येते. या एका धावेच्या मदतीने या टीमची टोटल आपण पाहिली तर जाऊन पोहोचते अर्थातच 21 या आकड्यावरती, 21. बोलका स्कोरर आहे आणि स्कोररची बरीच मदत आम्हाला या मॅच मध्ये झाली आहे. संपूर्ण तंतोतंत माहिती आमच्यापर्यंत. आबाजी सुपुगडे शेठ welcome. एक सातत्याने प्रत्येक असोसिएशनच्या प्रत्येक खेळाडूच्या पाठीशी असणारा बिग स्पॉन्सर आबाजी सुपुगडे शेठ, एक युवा उद्योजक.
हो, डाऊन ग्राउंड खेळण्याचा प्रयत्न यावेळी मात्र आपण पाहिलं तर पॅडल स्वीप करण्याचा प्रयत्न. चेंडूला आपण पाहिलं ज्या पद्धतीने खेळून काढले, डाऊन the ground चेंडू गेला, एक धावी ते कंप्लीट केली. सचिन शिखरे सध्या मैदानामध्ये सातत्याने आपल्या बॅटिंगमध्ये एक वेगळी चकाकी या खेळाडूने आणली. प्रॅक्टिसच्या जोरावरती या खेळाडूचं नाव हल्ली गत वर्षापासून आणखीन उदयास आलंय, आणखीन मोठं होत आलंय. सुरेख फटका जागेवरून आहे, क्षेत्ररक्षक त्याच्या आवाक्यामध्ये होता. अप्रतिम प्रयत्न यावेळी मात्र केला अमितच्या माध्यमातून. अमित या काळगाव क्रिकेट असोसिएशनचा चित्ता मानला जातो. अंपायर कॉल काय आहे? थर्ड अंपायर, येस, थर्ड अंपायरच्या कोर्टामध्ये चेंडू जातोय, चेक केला जाईल आणि तदनंतर निर्णय आम्ही. It's a safe. चांगलं क्षेत्ररक्षण केलं अमितने, अप्रतिम धावा अडवल्या, धावा स्टॉप केल्याने टीमची टोटल आपण पाहिली तर फक्त आहे 23, 23. कमबॅक असा होतो, क्षेत्ररक्षकांमुळे देखील कमबॅक होतो मॅचचा. सुरेख फटका, थांबेल तो संदीप कसला, मागे वळून बघेल तो संदीप कसा, आणि जो षटकार लगावणार नाही तो संदीप कसला. सिंगल डबल्स त्याच्या आवाक्यामध्ये, सिंगल डबल्स तो वेळ आल्यानंतर घेतो, जिथे युक्ती लावायची तिथे युक्ती लावतो, जिथे ताकद लावायची तिथे ताकद लावतो. आणि तदनंतर आपण पाहिले तब्बल चेंडूचा खेळ झालाय 4 आणि धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 29. ओहो, यावेळी फ्लिक केला चेंडूला आहे अमित, यावेळी मात्र संधी होती त्याला, चेंडू अगदी आवाक्याच्या बाहेर, मात्र फेकी अप्रतिम राहिल्या. सचिन पुन्हा मागे वळालाय, दुसऱ्या धावेचा प्रयत्न जागेवरती थांबून एकाच धावेवरती समाधान. पण दुसऱ्या साईडला जमाची बाजू अशी असू शकते की बॅटिंग करण्यासाठी चेंडूचा खेळ आतापर्यंत तब्बल झालेला आहे 5, 5. अजूनही एक बाकी आहे, संदीप अकेला काफी आहे, मात्र सध्या सचिन आहे स्ट्राईकला. हो, शॉट अंफू लाडवा बॅटनं चेंडूला पोहोचवलाय डीप स्क्वेअर एक रिजनच्या बाहेर, अगदी निघून जातोय 6 धावांसाठी. सचिन आहे, संदीप वार करतोय, सचिन पलटवार, धावसंख्या जाऊन पोहोचते 36, 36 या आकड्यावरती.
35 धावसंख्या लक्षात घ्या, 35. टॉससाठी या दोन्ही कॅप्टन्स, ऑरेंज आर्मी वांझोळे संघ आणि Jai Bajrangbali Supugdewadi team. Both the captains आपण टॉससाठी या. हो, यावेळी मात्र अगदी गोलंदाजीसाठी अमित पहिला चेंडू बॅटीची टॉप एज डिक्लेअर मध्ये एका धावेसाठी निघून जातोय. अगदी धावसंख्या आपण पाहिली तर एका धावेने अगदी 36 या आकड्यावरती जाऊन पोहोचते, 36. हो, वेगवान चेंडू, वेगवान, ही कला आहे अमितची. कमबॅक कसा करायचा त्याला माहिती आहे, कारण की आतापर्यंत त्रिमूर्ती स्पोर्ट दाकीवाडी या टीमने बऱ्यापैकी थांबवलंय. ही त्यांच्यासाठी समाधानकारक धावसंख्या जी आहे 36. त्यांना माहिती आहे या धावसंख्येवरती माझे बॅटर बॅटिंग करू शकतात. मात्र संदीपला माहिती आहे या धावसंख्येला आणखीन चकाकी द्यायचंय, वलय द्यायचंय आणि त्याने मात्र लगावलाय षटकार जो लॉंगॉनच्या डोक्यावरून पार होतोय 6 धावांसाठी. धावांची गरज बघतो संदीप किती आहे, धावा किती हव्या टीमला. न मूरत दिखते ना सूरत दिखते, रनों की जरूरत दिखते असं म्हटलं जातं ते आहे संदीपचं. किती रन हव्यात तो बघतो सध्या आपल्याला आणखीन. हो, यावेळी मात्र सुरेख फटका, जागेवरती उभा होता, हात स्ट्रेच केला आणि मनगटाच्या साहाय्याने square cut, the shot of the day, the square cut of the day. Class है, कडक है, टेम्परामेंट है, अप्रतिम है, लाजवाब है, अद्वितीय है आणि मैदानाच्या चारी बाजूला खेळतो. वन साइड हिरो नाहीये, सगळ्या साइडून हिरो आहे मिस्टर 360. ओहो, सुरेख फटका, पंच आहे, पॉवरफुल आहे. RIDIKA चषक 2024 मध्ये वैयक्तिक 46 या धावसंख्येवरती खेळतोय आता संदीप. आणि सन्माननीय आपण पाहिलं तर संजयजी आमुरकर साहेब बापू यांच्या माध्यमातून जर 50 येते तर 500 रुपयाचं कॅश प्राइज असेल. पाटण टेनिस क्रिकेट मॅक्सवेल आता त्याला हवेत 5, अगदी 4 धावा आपली 50 करण्यासाठी आणि चेंडू बाकी आहे फक्त एक.
एक चेंडू आणि 4 धावा.
यावेळी टॅप फटका, फटका चांगला खेळून काढला. नॉन स्ट्रायकिंग एंडला फेकी होते तोपर्यंत एक धाव कंप्लीट केली. 47 नाबाद खेळलाय संदीप बावडेकर. मिस्टर 360 पाटण टेनिस क्रिकेटचा मॅक्सवेल का म्हटलं जातं या खेळाडूला. नावं कमवली जातात, एका रात्रीमध्ये नाहीये, रात्रीचे दिवस करावे लागतात तेव्हा नावं तुम्हाला भेटतात आणि ती नावं जपणारा खेळाडू आहे. 6 षटकार एक चौकार. पहिल्या मॅच मध्ये देखील सचिन शिखरे आणि संदीप दोघांमध्ये 59 धावेची पार्टनरशिप, 58 धावेची पार्टनरशिप झाली. आणि तदनंतर आपण पाहतो या मॅच मध्ये देखील चांगली पार्टनरशिप करतायत. एक दिल है, दुसरी धडकन है, दोनों जान है, RIDIKA 11 की शान है, आनबान आहेत, क्लास आहेत, अप्रतिम आहेत, काहीतरी खास आहे दोघांमध्ये. दोन्ही कॅप्टन्स या वांजोळी टीमचे आलेले आहेत. जय Bajrangbali Supugdewadi team captain, Supugdewadi team captain Abaji Sheth captain, या प्लीज टॉस साठी या. टार्गेट या मॅच मध्ये अब तक 56 टार्गेट या मॅच मध्ये ठेवलं गेलं. प्रकाशजी आंबुळकर साहेब, जे आंबे मसाले त्यांचे सर्वे सर्वा त्यांच्या शुभहस्ते केला जाईल हा टॉस. आमचे युवा उद्योजक प्रकाशजी आंबुळकर साहेब यांच्या शुभहस्ते केला जाईल या मॅचचा टॉस.
धन्यवाद किरण सर. आपण पाहतोय टॉसचा बॉसमध्ये सौ रेखा संजय आंबुळकर, आदरणीय सरपंच संजय आंबुळकर साहेब बापू यांचा कटआउट, रिया एंटरप्राइजेसचा कटआउट आपण पाहतोय. अगदी दोन कर्णधार दाखल झालेले आहेत. एका बाजूला जर पाहिलं तर चुपुगडेवाडी, दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर वांजोळे. छापा कॉल केलाय आणि इथे काटा आलाय. Thank you so much. अभिनंदन. नाणेफेक जिंकले. निर्णय काय असेल?
फिल्डिंग.
सकाळचं सत्र आणि जर पाहिलं तर धावा बनल्यात. पहिल्या सामन्यामध्ये 43, नंतर 59, आता 55. समोरच्या संघाला कितपत रोखण्याचा मानस असेल?
30 पर्यंत.
आणि आयोजन कसं वाटलं? कारण सकाळचं सत्र अगदी आल्हाददायक वातावरण आहे, काय सांगाल?
आयोजन तर खूप चांगलं आहे. आयोजनाबद्दल तर काही कोणाचा विषयच नसतो.
Thank you so much. फलंदाजी करायची आहे. ऑरेंज आर्मी कितपत मजल माराल?
आहे आता 50 पर्यंत जाण्याचा प्रयत्न करू.
आणि या खेळपट्टीवर धावा बनल्यात आणि या आयोजनाविषयी काय सांगाल? कारण जर पाहिलं तर अगदी सकाळच्या सत्रामध्ये धावा खूप बनल्यात, 3 षटकांची लढत असेल. आयोजनाविषयी नक्की आपण काय प्रतिक्रिया द्याल?
आयोजनाच्या बाबतीत शिवा the boss आणि संदीप बावडेकर यांनी चांगलंच नियोजन केलेलं आहे, त्यामुळं चांगला चांगला खेळ सकाळपासून पाहायला भेटत आहे. आम्हाला पण टॉस जिंकल्यावर बॅटिंगच करायची होती, पाहिजे तो निर्णय भेटलेला आहे.
Thank you so much. मान्यवरांचा मनपूर्वक आभार. जय बजरंग बली सुपुगडेवाडी संघाने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारले. Over to you combox. Thank you so much.
नाणेफेक खूप इम्पॉर्टंट आहे आजच्या दिवसामध्ये, कारण की बऱ्याच टीम चांगल्या धावा करतायत आणि पहिल्या दोन्ही मॅचमध्ये चांगल्या धावा बघायला भेटल्या आणि चेस देखील होत आहेत बऱ्यापैकी धावा. आता या मॅचमध्ये आपण पाहिलं तर बॅटिंगसाठी आपण पाहिलं प्रमोद आणि अमित. प्रमोद मॅच बनवू शकतो आणि मॅच बनवण्याचा प्रयत्न त्याने आत्तापासून चालू केला. सोडून दिला चेंडू आपण पाहिलं पण आपल्याकडे वळतात. व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा धाव येते. टीमची टोटल 5. पहिला चेंडू डाऊन the ground अगदी लॉंग ऑन रिजन मध्ये आला होता तो चौकार आणि तदनंतर आपण पाहिलं तर एक एक्स्ट्रा धावा ऍड होते. प्रमोद दोन पावलं पुढे आलाय होता. ओहो नरेश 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 अप्रतिम, वा वा नरेश भाई अप्रतिम यार. आजची व्हिडिओ भेटली, आजचा स्टेटस भेटला नरेश भाऊचा. आज स्टेटसला आज सारे ग म प वा. रिप्ले टेलिकास्ट मध्ये काय जादूचे खेळ करेल हा खेळाडू सांगता येत नाहीये. नरेश भाऊ आज ज्या पद्धतीने ही कॅच त्याने पकडले, वा आज का स्टेटस मिल गया भाई. आज रातोरात हिरो नरेश भाऊ. रिप्ले टेलिकास्ट तुम्ही पाहताय. पहिला चेंडू हातामध्ये, सा रे ग म पकडला खेरीस आणि तदनंतर मिठी मारली अक्षरशः त्या खेळाडूला, लपकली भाई, कारण किती कॅच होती प्रमोदची. ओहो सुरेख फटका डीप स्क्वेअर एक रिझनच्या बाहेर बॅटिंग करत असताना आला फलंदाज. आपण पाहिलं तर आनंद आणि आनंदाने दिला आनंद या पहिल्या चेंडूवरती. आनंद आनंद आया, खुशिया लेके आया. पुन्हा एकदा यावेळी शॉर्ट पूल करण्याचा प्रयत्न. जॅक केला चेंडूला आपण पाहिलं तर अगदी काळजी घ्यायची. क्षेत्ररक्षक चेंडू आतमध्ये ढकलण्याचा प्रयत्न मात्र डिक्लेअर स्वरूपामध्ये एक धाव. खेळाडूंना विनंती असेल काळजी घ्या तुम्ही, बऱ्याच स्पर्धा अजून येणार आहेत आणि बऱ्याच चांगल्या स्पर्धा येणार आहेत आणि त्या सर्व स्पर्धा आपल्याला खेळायचे, सो काळजी घेऊन आपण मैदानामध्ये क्षेत्ररक्षण करा.
ओहो, फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक होता, बोटाला चटका बसला, काहींच्या मनाला निघून जातोय 4 धावेसाठी. मिड विकेट रिजन मध्ये येतोय हा चौकार. आनंद आहे, मॅच ऑन आहे. अमित आहे, मॅच ऑन आहे. डाकेवाडी टीम मॅच मध्ये, कारण की या दोन्ही बॅटरच्या बॅटमधून जेवढ्या धावा येतील तेवढी त्रिमूर्ती स्पोर्ट्स डाकेवाडी टीम पुढे जाईल, कारण त्यांना माहिती आहे अटॅक करायचा आहे, सध्या अटॅकिंग क्रिकेट चालू आहे. ओहो, यावेळी मात्र वेगाने ठेवला आहे. अंपायर सांगतायत वेग चुकीच्या दिशेने होता. व्हाईट बॉल it's Amit जातोय, आनंद सोबत चर्चा करेल. दोन्ही बॅटर मध्ये होणारी चर्चा, धावसंख्या खर्चा होते. टीमची टोटल जाऊन पोहोचते अर्थातच 17, 17 ऑन अ स्कोर कार्ड, 17 धावा. बॅकफुटला बॅटीच्या टॉपला सचिन आहे, मात्र डिक्लेअर झोन मध्ये अगदी निघून जातो एका धावेसाठी. पहिल्या षटकाचं थरारक नाट्य संपलंय. धावसंख्या आपण पाहिली तर पहिल्या षटकामध्ये आले तब्बल 18 धावा. येणारे 12 चेंडू आणि 38 धावेचा खेळ अजून बाकी आहे. येणारे 12 चेंडूमध्ये 38 धावा हव्यात. मॅच ऑन आहे या टीमसाठी, कारण की 12-38 या मैदानामध्ये आतापर्यंत आपण पाहिलं तर गोलंदाजाने अडथळे जर नाही आणले तर शक्य आहे, कारण की सध्या गोलंदाजांचे काम वाढलंय RIDIKA 11 या टीम कडून. कारण की सचिन शिकरे सध्या आपण पाहिलं हाईट फॅक्टरचा नेहमी उपयोग झालाय सचिन शिकरेला गोलंदाजी करत असताना. ओहो, यावेळी आपण पाहिलं तर विकेट किपर अगदी क्लोज आहे, चतुर आहे, चालाक आहे, संदीप आहे यष्ट्यांच्या मागे, क्लोज आहे. जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला, मागे उभा यष्टीरक्षक तुझा डाव संपवायला, यष्टीरक्षक उभा आहे मागे. ओहो, हा चेंडू पडला अगदी डिक्लेअर बाईकच्या स्वरूपामध्ये. सचिन शिकरे हल्ली जादू पण शिकला. चेंडू पडल्यानंतर काटा बदलतो, कोन बदलतो, मार्ग बदलतो, प्रवाह बदलतो, दिशा बदलणारा चेंडू हवेमध्ये हेकावे घेऊन प्लॅटफॉर्म नंबर 1 ची गाडी अचानक 2 वरती जाते त्याची, आणि अशी गोलंदाजी त्याची राहिली आहे. सुरेख फटका यावेळेस अगदी अप्रतिम कॅच, लपक लिया भाई, लपक लिया, चांगली कॅच पकडली यावेळी मात्र. बॅटिंग करत असताना अमितला तर जावं लागते माघारी. Amit back to the dugout. Match on होते गोलंदाजी करणाऱ्या टीमसाठी. 9 चेंडू अजूनही 37, 37 धावेची गरज आहे. 9-37 हे समीकरण सध्या.
हो, पुन्हा एकदा यावी मात्र आपण पाहिलं चेंडूच्या डोक्यावरून जादूची बोट फिरवली जात आहेत. लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव मात्र जरूर अर्चित केले. एका धावेच्या मदतीने टीमची टोटल आपण पाहिली तर जाऊन पोहोचेल. यावेळी पुढे आला आहे क्षेत्ररक्षक फर्स्ट सेकंड. आज अप्रतिम क्षेत्ररक्षण राहिले रिधिका 11 या टीमचं. पहा काय क्षेत्ररक्षण राहिलंय. वा, आज सुरुवात जी करून दिली कॅच पकडण्याची आणि त्यानंतर प्रत्येक खेळाडूने मात्र मन बनवलंय. आज आमच्या टीमच्या लकी बॉयने कॅच पकडली तर आम्ही देखील क्षेत्ररक्षणामध्ये 100% देणार आहोत. धावसंख्या अगदी 20. समीकरण सध्या आपण पाहिलं तर 7 चेंडू 36 धावेची गरज. मॅच ऑन आहे. 7-36. एक चेंडू महत्वाचा आहे तरी हा. हो, स्लो पण होता, गती परिवर्तन, अप्रतिम गोलंदाजी राहिले. इकॉनॉमिकल गोलंदाजी, वैविध्य पूर्ण गोलंदाजी म्हणतात. सॅलड गोलंदाजी. सॅलड म्हणजे एखाद्या प्लेटमध्ये प्रत्येक टाईपची फळं कापून ठेवली जातात. That's called salad गोलंदाजी. 6 चेंडू अगदी 36 धावेची गरज. संदीप सध्या अगदी टॉपला आहे. 2 मॅच मध्ये तब्बल त्याने 89 धावा केल्यात सध्या रँकिंग मध्ये. हो, यावेळी शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे, वेगाने येतोय, चेंडू गॅदर केला, फेक केले, एक धाव कंप्लीट, दुसऱ्याचा प्रयत्न नाही केला जाते. बॅकअप आहे. समीकरण अजूनही आपण पाहतोय. 5 चेंडू अजूनही 35 धावा हव्यात विजयासाठी. 5-35. डीजे अद्वैतच्या माध्यमातून संपूर्ण आवाजाची काळजी घेतली जाते. डीजे अद्वैत. हो, चेंडू चांगल्या पद्धतीने आपण पाहिलं तर यावेळी मात्र अगदी पडल्यानंतर थोडासा कट होतोय. ओहो, चेंडू हवेमध्ये बराच वेळ होता, मात्र नो मॅन्स लँड मध्ये ट्रॅव्हल होतोय, जिथे धाव येईल तब्बल एक मॅच मध्ये चर्चा राहिले.
हा, थंड आपल्याला गरम ना.
अजूनही आपण पाहिलं तर 3 चेंडूचा खेळ बाकी आहे 34 हव्यात. ओहो, हा चेंडू यावेळी मात्र अगदी शरीराला आदळतोय. अजून 2 चेंडू फक्त बाकी आहेत. या सुपुगडेवाडी टीम तुम्ही इथे पॅव्हेलियन बनवू शकता अगदी व्यासपीठाच्या बाजूला. छान सावली आहे. बिग हिट करण्याचा प्रयत्न इथे देखील फसला जातोय. बॅकफूट चेंडू अखेरीस फाईनला निघून जातोय, मात्र धाव भेटेल तिथे एक. आणि या टॉप 4 मध्ये अगदी वरच्या फेरीमध्ये जाऊन पोहोचलाय. आपण पाहिलं तर संघ RIDIKA 11 RAMISHTEWADI ही टीम मात्र वरच्या फेरीमध्ये जाऊन पोहोचते. आज 2 मॅच त्यांनी क्लिअर केलेत आणि पुढच्या फेरीमध्ये जाऊन विराजमान झाले. Hard luck bad luck Trimurti sports Dakewadi team पुढील.